आजचा अर्थसंकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन साजरा केल्यासारखा आहे. 24 लाख भगिनींना लखपती दिदी बनवण्याचं जे उद्दिष्ट आहे, हे महायुती सरकारने पूर्ण करण्याचं अगदी खात्री दिलेली आहे आणि 36,000 कोटी या लाडक्या बहीण योजनेसाठी तरतूद केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणासाठी एक चांगलं मोठं पाऊल आहे. दुसरं असं की 6,000 बसेस CNGच्या धावणार आहेत, म्हणजे हरित महाराष्ट्र आणि प्रदूषणमुक्त महाराष्ट्राकडे एक टाकलेलं पाऊल आहे. या महायुती सरकारचं हे पहिलं बजेट आहे या निवडणुकीनंतरचं. तर मी महायुती सरकारला मनापासून सर्व भगिनींतर्फे धन्यवाद देते की महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने तसेच शेतकऱ्यांसाठी आणि हरित महाराष्ट्र, प्रदूषणमुक्त महाराष्ट्रासाठी उचललेलं एक चांगलं पाऊल आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सर्व मंत्री महोदयांचं मनपूर्वक धन्यवाद.